kavita आहे. कवितेत सुद्धा छडीच आहे बरं. कवितेचं शीर्षक आहे chhadi. Chhadi म्हणजेच वर्गाची शिस्त. Chhadi म्हणजे वर्गाची शिस्त. छडीवरच होती आपल्या निकालाची भिस्त. छडीवरच होती आपल्या निकालाची भिस्त. Chhadi म्हणजे नव्हती नुसती काठी, गैरवर्तनावर उगारलेली होती लाठी. गैरवर्तनावर उगारलेली होती लाठी. Chhadi नव्हती धाकाची, chhadi होती हिताची. Chhadi नव्हती सुडाची, chhadi होती न्यायाची. Chhadi लागायची हाताला, पण वाकडं पडू दिलं नाही पायाला. Chhadi लागायची हाताला, पण कधी वाकडं पडू दिलं नाही पायाला. टेबलावरची chhadi वर्गाची राखण करायची. टेबलावरची chhadi वर्गाची राखण करायची. हुशार पोरं सुद्धा हळूच हातावर मारून बघायची. हुशार पोरं सुद्धा हळूच हातावर मारून बघायची. एका सरकारी फतव्यानं छडीनं घेतला वर्गाचा निरोप. एका सरकारी फतव्यानं छडीनं घेतला वर्गाचा निरोप. तेव्हाच रुजायला लागलं बेशिस्तीचं रोप. तेव्हाच रुजायला लागलं बेशिस्तीचं रोप. Chhadi होतीच खरी जहाल. Chhadi होतीच खरी जहाल, पण तिनंच दिलाय यशाचा गुलाल, यशाचा गुलाल, यशाचा गुलाल. धन्यवाद.